Karmala तालुक्यातील शेतकऱ्यांचा अभिमान असणारा शेलगाव भाळवणी येथील श्री आदिनाथ सहकारी साखर कारखाना हा मोठ्या अडचणीत सापडला आहे. खरे तर ऊस पट्ट्यात असणारा हा कारखाना अशा प्रकारे एकदम अडचणीत का आला हा मोठा चिंतेचा प्रश्न आहे. बैलगाड्यांमधून ऊस वाहतूक होऊन चालणारा हा कारखाना आता मात्र अतिशय अडचणीत असल्याचे सातत्याने समोर येत आहे. सर्व काही व्यवस्थित असताना आदिनाथसारखा कारखाना अशा प्रकारे अडचणीत का आला हा मुद्दा आता आदिनाथ कारखान्याच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर karmala तालुक्यामध्ये चर्चेचा विषय ठरलेला आहे. श्री आदिनाथ सहकारी साखर कारखान्याची पंचवार्षिक निवडणुकीची प्रक्रिया सध्या karmala तालुक्यामध्ये सुरू झालेली आहे आणि या निवडणुकीच्या निमित्तानेच आदिनाथ कारखान्याचे वाटोळे का झाले आणि ते कोणी केले हा विषय चर्चेत आला आहे. वास्तविक पाहता सर्व काही आलबेल झाले तर आदिनाथ कारखान्याला पुन्हा एकदा सुवर्णकाळ येणार आहे आणि त्यामुळे येथील ऊस उत्पादक शेतकऱ्यांनाही मोठा फायदा होणार आहे हे वास्तव आहे. मात्र आदिनाथ कारखाना पुन्हा एकदा पूर्वीप्रमाणे चांगल्या पद्धतीने चालण्यासाठी नेमके काय करावे लागणार हा मुद्दाही महत्त्वाचा ठरणार आहे. दरम्यान सध्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आदिनाथची गाडी रुळावर आणण्यासाठी काय केले जाईल किंवा आपल्याकडे नेमका प्लॅन काय आहे हे सांगण्याऐवजी सध्या एकमेकांची उणीधुनी काढण्यावर भर दिला जात असल्याचे प्रकर्षाने जाणवत आहे. आदिनाथला पुन्हा एकदा चांगल्या पद्धतीने चालवण्यासाठी आपण काय करू हे सांगण्यापेक्षा आदिनाथचे वाटोळे कोणी केले या विषयाच्या भोवतीच येथील राजकारण आता फिरू लागल्याचे जाणवत आहे. कारखान्याचा भूतकाळ, वर्तमानकाळ आणि भविष्यकाळ याचा विचार करता वर्तमान काळातील स्थितीच्या अनुषंगाने भविष्यकाळामध्ये काय करता येईल किंवा आम्ही काय करू याऐवजी भूतकाळात काय झाले याच रेघोट्या पुन्हा एकदा ओढल्या जाऊ लागल्यात. त्यामुळेच आदिनाथ कारखान्याचे वाटोळे कोणी केले हाच मुद्दा आता या निवडणुकीच्या अनुषंगाने प्रचाराचा केंद्रबिंदू ठरण्याची शक्यताही निर्माण झालेली आहे. सहकारी तत्वावरील मोजक्या कारखान्यांपैकी एक असलेला श्री आदिनाथ सहकारी साखर कारखाना हा पुन्हा एकदा नव्या जोमाने सुरू व्हावा अशी येथील सभासद शेतकऱ्यांची, ऊस उत्पादकांची प्रामाणिक अशी इच्छा दिसून येत आहे. तर आदिनाथ कारखान्याचा आपल्याला राजकीयदृष्ट्या कसा उपयोग होईल या अनुषंगाने विचार करणारीही काही मंडळी सध्या दिसून येत आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, आदिनाथ सहकारी साखर कारखान्याची ही निवडणूक नेमकी कोणत्या मुद्द्यांवर व्हायला पाहिजे याबाबतची तुमची मते कमेंटमध्ये नक्की नोंदवा.
सोबतच आदिनाथ कारखान्याला प्रगतीपथावर कोण आणू शकते याविषयीची तुमची मतेही स्पष्टपणे या ठिकाणी नोंदवा.